हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आपण आज रोगावरील जी नावं आहेत, वेगवेगळे रोग आहेत, त्यांची जी नावं आहेत ती मराठीमधून आणि इंग्लिशमधून लिहून आणलेली आहेत, वाचून दाखवते. आणि त्याचे उच्चार स्पष्ट आले तर स्पेलिंगसुद्धा व्यवस्थित लिहायला येतं. जी उच्चारावर नाही आहेत ती मात्र लक्षात ठेवावीच लागणार, पण उच्चारावर व्यवस्थित उच्चारावर लक्ष ठेवा. हां, चला मग आपण सुरू करूया. डिसीझेस म्हणजे रोग, DISEASES. Contagious म्हणजे संसर्गजन्य, CONTAGIOUS, contagious. Leprosy म्हणजे महारोग, LEPROSY, leprosy म्हणजे महारोग, म्हणजे कुष्ठरोग, जे अगोदर जखम व्हायची आणि बोटीला झाली जखम तर ती विरघळून विरघळून पडायची अशी. हां, आता नाही आहेत ते रोग. तर कॅन्सर म्हणजे कर्करोग, CANCER. Diabetes म्हणजे मधुमेह, DIABETS. Jaundice म्हणजे कावीळ, JAUN John dice, DICE dice. बघा ट्युबर क्ल्यू, बघा क्ल्यू नाही, ट्युबर क्यू लेसिस, ट्युबर क्युलेसिस म्हणजे क्षयरोग म्हणजे TB, TUBERCULOSIS. बघा ट्युबर क्यू CU Q laces LOSIS, पण लेसिस हा उच्चार त्याचा. पॅरालिसिस, पॅरालिसिस म्हणजे अर्धांगवात, म्हणजे लकवा मारतो म्हणतात ते, PARALYSIS, paralysis, paralysis. Palsy म्हणजे अर्धांगवात, PALSY, palsy. Calculus म्हणजे मुतखडा, कॅल्क्युलस म्हणजे मुतखडा, CALCULUS, CAL क्युलस.
म्हणजे मुतखडा. टिटॅनस, टिटॅनस म्हणजे धनुर्वात. T T E T ट्या टी ए ट्या नस NUS टिटॅनस. गाऊट म्हणजे संधिवात. GOUT gout म्हणजे संधिवात. डिसेंट्री म्हणजे आमांश. DYSENTERY dysentery tree, dysentery. Colic, colic म्हणजे पोटशूळ. COLIC colic. Diarrhoea म्हणजे हगवण. DIARRHOEA diarrhoea, diarrhoea असं डायरिया. अल्सर, अल्सर म्हणजे आतव्रण. ULCER ulcer. Saucer, sorry, sore म्हणजे व्रण. SORE sore. उच्चारावर लक्ष द्या बाळांनो. पाईल्स, पाईल्स मूळव्याध. PILES piles. Hernia म्हणजे आंतरगळ. HERNIA hernia. Mumps, mumps म्हणजे गालगुंड. MUM मम PS mumps. Rickets म्हणजे मुडदूस. Rickets RICKETS RICK रिके KE rickets, rickets तसंही नाही, रिकेट्स. इथे बघा, इथे काट मारली म्हणजे पूर्ण उच्चार टचाऊ येत नाही. रिकेट्स, रिकेट्स म्हणजे मुडदूस. टायफाईड म्हणजे विषम ज्वर, विषम ज्वर, ज्वर. TYPHOID typhoid. Asthma, asthma म्हणजे दमा. ASTHMA asthma. Cholera म्हणजे पटकी. CHCHOLERA cholera. Malaria म्हणजे हिवताप. MALARIA MALARIA malaria.
एग्यू म्हणजे सर्दी ताप. AGUE, ague. Hysteria म्हणजे उन्माद, उन्माद. Hysteria, HYSTERIA, hysteria. Sorry हां, शब्दकोशातले शब्द आहेत. यात उन्माद म्हणजे मला पण नाही माहिती. तर हे शब्दकोशातले शब्द आहेत, मी वाचून दाखवते. अभ्यासक्रमात तुम्हाला असतीलच. तर हे जे उच्चार आहेत मराठीमधून ते बऱ्याच मुलांना हवे असतात, म्हणून ते मी बोलते. पायोरिया म्हणजे दंतरोग. PYORRHOEA, हे नाही आहे, HOEA, pyorrhoea, pyorrhoea, pyorrhoea. Anaemia म्हणजे रक्तक्षय, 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 रक्तक्षय. ANAEMIA, anaemia, anaemia. बघा, डिप्थेरिया, डिप्थेरिया, थे, डीपचा थोडासा उच्चार. डिप्थेरिया म्हणजे घटसर्प. डीप इथपर्यंत, deep, DIP deep, deep थ, थ हे बघ, डीप थे, THE थे, RIA Riya, diphtheria, DIP dip, थे, THE थे, री RIA Riya. Migraine म्हणजे अर्धशिशी. Migraine, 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 migraine. Cataract, cataract म्हणजे मोतीबिंदू. कॅटरॅक्ट, CA कॅ, TA ट, RA रॅ आणि ट, CT, cataract. Wound म्हणजे जखम. WOUND, wound म्हणजे जखम. पुढे पहा, प्लेग म्हणजे प्लेगच, PLAGUE, plague. Small pox, small pox म्हणजे देवी, SMALL small, POX pox. Chicken pox म्हणजे कांजिण्या, CHICKEN chicken pox, POX. आता हा शब्द बघा, कॉन्स्टिपेशन, कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठ, CONSTIPATION. Con बघा, कॉन्स्टिपेशन. पल्पी बघा, पल्पिटेशन, पल्पिटेशन म्हणजे धडधड. PAL पल, PI P, टेशन, TA टे, शन, TION, TION, शनला TION असतं, होय ना? पल्पी, पल पी टे शन, TA आहे हा इथे, ई नाही आहे, ए आहे, पण टेशन टे. स्वेलिंग, स्वेलिंग म्हणजे सूज. SWE स्वे, LLING लिंग, स्वेलिंग. टॉन्सिलायटिस, टॉन्सिलायटिस, टॉन्सिलायटिस म्हणजे घशातील गाठदाह. TONSILITIS, ton, TON ton, C SIC tonsi, lysis LITIS lysis, लायटिस, सिस नाही आहे, लायटिस, ट आहे टी, लायटिस. हे बघा, टॉन्सिलायटिस. स्कॅबीज, कॅबीज, खरूज. SCA कॅ, BI बी आणि ई ज बॅ ज, ES म्हणजे ज, ज कॅ कॅ बी ज, कॅबीज. रिंग वर्म, वर्म बरोबर आहे. रिंग वर्म म्हणजे नायटा. RING ring, WORM worm, ring worm म्हणजे नायटा. बॉईल म्हणजे गळू, BOIL. Blister, blister म्हणजे फोड, BLI bliss S, blister TER, BLISTER. Tumour म्हणजे गाठ, TOMOUR tumour. Epilepsy, epilepsy फेफरे, फेफरे. EPILEPSY, epilepsy. Cold म्हणजे सर्दी, COLD cold.
प्रिकली, प्री इथे आहे, प्रिकली म्हणजे घामोळे. PRI pri, CKLY कली. ॲग्नेल, ॲग्नेल, गर थोडा गर्दा आणि ने जोडला आहे. ॲग्नेल म्हणजे नकुरडे. AGNAIL ॲग्नेल. आपण काय कॉर झाली म्हणतो, नखुर्डे. वर्म्स, वर्म्स म्हणजे जंत. WORMS worms. Nausea, nausea म्हणजे मळमळ. NAUSEA nausea. Cough म्हणजे खोकला. COUGH. Hiccup म्हणजे उचकी. हिकअप म्हणजे उचकी. HICCOUGH hiccup. Acidity म्हणजे आम्लपित्त. ACIDITY acidity. Spondylitis, spawn D असं अर्धा चंद्र आहे, टिंब पण आहे म्हणून स्पॉन्डिलायटिस. याचा इथे य नाही आहे पण लायटिस असं उच्चार येतो, लायटिस. मणक्याचा दोष. स्पॉन बघा, SPON spon DLITIS spondylitis LITIS spondylitis. उच्चारावर ह्या लक्ष ठेवा. कन्व्हल्शन, थोडं अर्धा न आहे, अर्धा व आहे, व आहे आणि ह आहे, न व ह, कन्व्हल आणि हा अर्धा ल आहे, कन्व्हल्शन. आचके. CONVULSION convulsion. Dotage म्हणजे म्हातारचळ. DOTAGE dotage. Cyanosis, म्हणजे निळेपण. CYANOSIS, cyanosis. Neuritis, न्यूरायटीस, न्यूरायटिस म्हणजे मज्जा तंतुदाह, मज्जा तंतुदाह. NEURITIS, neuritis, neuritis. लॅम्बॅगो, हा ब आहे, हा अर्धा म आणि ब जोडला आहे आणि अर्धा वर असा चंद्र आहे. लॅम्बॅगो म्हणजे उसण. उसण म्हणजे मला पण माहीत नाही. LAMBAGO, लॅम्बॅगो. पुन्हा सांगते, शब्दकोशातले शब्द आहेत हां, गव्हर्मेंटच्या अभ्यासक्रमातल्या शब्दकोशातले शब्द आहेत, ते मी आपले तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते. हंप म्हणजे कुबड. HUMP, hump म्हणजे कुबड, कुबड. बल्ज, बल्ज म्हणजे टेंगूळ. BULGE, bulge. Quinsy, quinsy म्हणजे घसा सुजणे. QUINZY, quinsy. Hydrophobia, hydrophobia म्हणजे जलसंत्रास रोग. HYDROPHOBIA. Hydro pho, PHO pho, BIA, बिया, हायड्रोफोबिया. उच्चार बरा आहे, म्हणजे स्पेलिंग बरं आहे पाठ करायला. गॉनरिया, गॉनरिया म्हणजे परमा. GONRIA, gonorrhoea. तर हे आपले शब्द वाचून झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून सांगा, असे जर व्हिडिओ हवे असतील तर, कारण माझ्याकडे खूप शब्द आहेत कितीतरी, म्हणजे असे ह्याच्यावर काय ते क्रियापद म्हणजे व्हर्ब्स वगैरे असे आहेत प्रश्न बरेचसे शब्द. तर ते मी उच्चार, मराठी अर्थ, स्पेलिंग लिहून असे मग व्हिडिओ मी बनवणार. तर तुम्हाला अशी जे जरूर असेल तर मला कमेंट करून कळवा, म्हणजे मी ते तुमच्यापर्यंत पोचवेन. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.